उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललोय तिथली काय तयारी कशी तयारी आहे या संदर्भात उद्या चाललोय आम्ही नारायणगडावरती कशा स्वरूपाची तयारी काय तयारी झाली कारण इथं अंतरवालीत आम्ही एकशे सत्तर मध्ये घेतला कार्यक्रम एकर मध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक हो आम्हाला त्याच्या चटणीला सुद्धा पुरले नव्हते तर तिथं काय तयारी हे बघणं खूप गरजेचं आहे म्हणजे पंच्या कोट्यात स्वयंसेवक उभारायला हे सुद्धा कळालं नाही एवढी गर्दी सहा करोड यायचं उद्या पाणी करायला चालू आहे त्यानंतर चार जून रोजी चार जून रोजी मतदानाची मोजणी आहे आणि त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला बसणार असं म्हणतात काय वेळ काय आहे आणि चार जूनचाच मुहूर्त काय नाही असं काय नाही मुहूर्ताचं असं काहीच नाही माझं कधी नाहीच आहे परंतु आता आनंद आम्हाला याच्या स्वतःच्या लेकरला न्याय देण्यात त्याला आरक्षण मिळण्यात आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडे इकडे तिकडे पळत होते आता ते जर एकत्र येते त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी आता आमचे पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत कारण मराठा कोणताही असू द्या कोणत्याही पक्षाचा असू द्या दहा टक्के दिलेलं आरक्षण या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाहीये त्यामुळे मग तो भाजपचा गोरगरीब मराठा असो श्रीमंताला काय बोलून उपयोग नाही असं वाटतय पण सामान्य त्यांचा जो असेल त्यांच्याही लेकराच वाटलंच झालंय दहा टक्के दिल पण ते कुठे लागू झालंय चार जून रोजीच चा कसं असेल किती वाजता बसणार आहेत कारण सगळीकडे मतदानाची मोजणी असेल सरकार स्थापनेच असेल सगळं असेल तुमचं टायमिंग कसं सकाळी नऊ वाजताच सुरुवात करणार आहे सकाळी नऊ ना अमर साखळ्या सगळ्या करीत नाही सगळं जनतेला काय आव्हान असतं समाजाला काय आव्हान असतं या उपोषणा त्यांचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी सहा करोड मला टाकत नाही केलं पाहिजे त्यांच्यासाठी तुमच्या आंदोलनाला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावामध्ये आंदोलन सुरू होते लोकांचे माझ्या समाजाला मला आवाहन करायची आता गरज पडत नाही कारण त्यांचा मुलगा म्हणून बसतोय त्यांना काळजी आहे ते ताबडतोब शांततेत आंदोलन करतायत आणि सरकार यावेळेस वेळ येऊ देणार नाही असं वाटतं सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी करायला आणि मराठा आणि कुणबी एकच आहे यासाठी